I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ना मी तुम्हाला किचनचा टूर देणार आहे. खूप दिवसापासून मला किचनचा टूर द्यायचा होता, पण थोडंसं किचनही सेट नव्हतं आणि थोडीशी किचनची साफसफाईसुद्धा मग मी करून घेतलेली आहे. थोडक्यात म्हणजे जास्त नाही, डीप क्लिनिंगच केलेली आहे. तर मग खूप दिवसापासून किचनचा टूर द्यायचा होता, तर म्हटलं चला आज वेळ पण आहे आणि देवांची स्कूल चालू झालेली आहे, तर तोही स्कूलमध्ये गेलेला आहे. थोडंसं घरामध्ये शांतते म्हणजे शांतता आहे, तर म्हटलं चला आज आहे ना किचनचा टूरच देऊन देऊ. तर प्रत्येक गृहिणीचा जास्त वेळ किचनमध्येच जातो, म्हणजे तिला घरातला सगळ्यात आवडता कोपरा म्हटला तर किचन. तर त्याच पद्धतीने मला एक किचन म्हणजे माझं किचन मला खूप आवडतं. जास्त तर मी काही ते डेकोरेट केलेलं नाही, पण जसं केलेलं आहे तसं मी तुम्हाला आज ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग आपण आहे ना किचनमध्ये जाऊ आणि किचन कशा पद्धतीने मी सेट केलेले आहे ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघून घेसाल. आणि मला माहिती आहे की तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला जास्त प्रतिसाद देसाल आणि छान छान कमेंटही करसाल. तर असाच व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ जर आवडला ना तुम्हाला तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि माझं किचन कसं आहे हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण किचनमध्ये जाऊ आणि किचन कशा पद्धतीनं मी अरेंज केलेले हे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते. तर चला मग. जिथून किचन सुरू होतं ना तिथं अशा पद्धतीने एक पडदा लावून घेतलेला आहे. तर चला आपण किचनमध्ये जाऊ. ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल तर इथं हे कसं डोअर लावलेलं आहे किचनला आणि इथं एक असा मी प्लांट टिकवलेला आहे, आर्टिफिशियल आहे. आणि दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला तर मागच्या साईडला असा एक खिळा ठोकून घेतलेला आहे. तर तिथं मी अशा बॅग्स लटकवत असते, टिफिन बॅग आपल्या बाजाराच्या, ह्या अशा पद्धतीनं इथं लटकून घेते. आणि इथं खालच्या साईडला आहे ना ह्या पद्धतीनं आडवा एक झाडू ठेवून देत असते, ज्यांना मी रेग्युलर घर झाडते ना तर तो झाडू इथंच असतो. झाडू नेहमी आडवाच ठेवला गेला पाहिजे, तर इथं मग तो म्हणजे लपूनही जातो, दिसतही नाही. तर ह्या पद्धतीनं तर इथं एक घड्याळ लावलेली आहे किचनमध्ये, तर ऑनलाईनच बोलवलेली आहे आणि खूप सुंदर अशी घड्याळ आलेली आहे, मिशोहूनच ऑर्डर केलेली आहे. आणि इथं कापूर जाळण्याचं मशीन लावलेलं आहे, तर याच्यामध्ये मी रेग्युलर कापूर म्हणजे जाळत असते. हे असं चालू बंद होतं. आणि त्याच्या खालीच ही भिंत पूर्ण अशी रिकामी ठेवलेली आहे, तुम्हाला दिसली असेल तर ही भिंत पूर्ण रिकामी. आणि याच्या खाली इथं हा छोटासा डायनिंग टेबल आहे.
एकदम छोटासा आहे, जास्त मोठा नाही, कारण किचन छोटं असल्यामुळं डायनिंग टेबलसुद्धा छोटाच ठेवलेला आहे. तर त्याच्यावरती इथं मी छोटासा म्हणजे एक कुंडी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मनी प्लॅन्ट लावलेला आहे. इथं लोणच्याची भरणी ठेवलेली आहे आणि गुलाबाला खूप सारे फुलं आलेले होते ना, तर इथं मग मी थोडेसे ग्लासमध्ये पाणी ठेवून इथं गुलाबाचे फुलं ठेवलेले आहे. खूप सुंदर फुलं दिसत आहेत गुलाबाचे. आणि इथं कॅन्डल्स लावलेले आहे. आणि जो माझा रोजचा स्वयंपाक बनवला जातो ना, तर तो स्वयंपाक मी इथंच ठेवत असते. इथं सकाळी टमाट्याची चटणी बनवलेली होती. इथं आज स्वयंपाकामध्ये देवांच्या म्हणजे देवांच्या टिफिनला कच मी आज कचोरी बनवून दिली होती, तर इथं एक कचोरी उरलेली आहे. आणि इथं डोशाचं बॅटर आहे, मूग डाळीचे डोसे असतात ना, तर त्याचं बॅटर आहे. तर जो माझा रोजचा स्वयंपाक बनवला जातो ना, तर तो स्वयंपाक मी याच्यावरतीच ठेवत असते, ह्या टेबलवरती. आणि त्याच साईडने इथं गिझरची फिटिंग केलेली आहे. हा जो कोपरा आहे ना, हा काही उपयोगातही पडत नव्हता आणि ही जागा रिकामीच होती, तर इथं मग अशी गिझरची फिटिंग करून दिलेली आहे. तर हे बाथरूममध्ये जात. किचनमध्ये ना परत हा एक डोअर ठेवलेला आहे पलीकडच्या साईडनं. ज्या धुण्या भांड्यावाल्या मावशी येतात ना, तर मग त्या पलीकडच्या साईडनं येतात, तर इथून आपल्याला इझिली भांडे देतात, म्हणजे भांडे देता येतात बाहेर. तर तशा पद्धतीने हा डोअर केलेला आहे. पलीकडच्या साईडनं नळसुद्धा आहे आणि म्हणजे धुणं भांड्यासाठी जागा पण आहे. तर मी तुम्हाला एखाद्या वेळेस ते व्हिडिओमध्ये दाखवणार. तर त्या साईडनं इथं वॉशिंग मशीन फिट केलेली आहे. तर इथंच पूर्ण फिटिंग आहे मशीनची. याच्यामध्ये म्हणजे पिन टाकायची आणि मशीन सुरू करायची. तुम्हाला इथं हा पांढरा पाईप दिसत असेल, तर हे पाणी येण्याचा पाईप आहे. हा पाईप आहे ना इथं बेसिंग जाऊनच घेतलेला आहे. जो किचनमधला बेसिंग आहे ना, तर तिथूनच हा पाईप घेतलेला आहे. तर ऑटोमॅटिक पाणी येतं. तर ह्या पद्धतीनं इथं वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. आणि त्याच्याच साईडनं इथं फ्रीज आहे. माझा फ्रीज थोडासा छोटा आहे, लग्नातला फ्रीज आहे ना, तर तो अजून पण चांगला आहे, तर मग अजून मी तोच फ्रीज वापरते. तर इथं फ्रीज ठेवलेला आहे. फ्रीजवरती मी कोणतीही वस्तू ठेवलेली नाही, तुम्हाला दिसलं असेल. फक्त इथं माझा चष्मा आहे आणि छोटासा प्लॅन्ट लावलेला आहे एका कुंडीमध्ये. तर या पद्धतीचं इथं प्लॅन्ट लावलेला आहे आणि अशा पद्धतीने इथं हा फ्रीज ठेवलेला आहे. लगेच फ्रीजच्या बाजूनं किचन ओटा सुरू होतो. म्हणजे तर इथं कोपऱ्यातली जागा आहे ना किचन ओट्याच्या, तर तिथं वॉशिंग मशीन आणि फ्रीजसाठी व्यवस्थित आहे, म्हणजे तिथं ते जागा त्या दोन्ही वस्तूंसाठी पुरेशी आहे. तर त्याच्यानंतर इथून मग किचन ओटा सुरू होतो. तर मी सुरुवातीला तुम्हाला पूर्ण किचन ओटा दाखवून देते की कशा पद्धतीनं माझा किचन ओटा आहे. तर सुरुवात करते इथून मी.
तर सुरुवात आहे ना मी इथून फिल्टरपासून करते. तर इथे ना ह्या पद्धतीचं एक आरो बसवून घेतलेला आहे, म्हणजे फिल्टर. तर त्याच्या खाली आपले म्हणजे त्याचे नळ आहे, एक पिण्याचा नळ आहे आणि हा वापरण्याचा नळ आहे. तर याच्यातून पिण्याचं पाणी येतं आणि याच्यातून वापरण्याचं पाणी येतं. इथं आपल्याला जे लिक्विड लागतात भांडे घासण्यासाठी ते लिक्विड मी इथंच ठेवलेले आहे. घासणीचा डब्बा म्हणजे हे बनवून घेतलेलं आहे. हे दिसते तुम्हाला ही प्लेट, तर ही ना बनवून घेतलेली आहे. तर याच्यावरती मग हे व्यवस्थित सगळं बसून जातं, दुसरीकडे ठेवण्याची गरज नाही. तर ह्या पद्धतीनं तर इथं असे एक शोपीस लावलेला आहे. हे ऑनलाईनच बोलवलेले, हे ट्रे जे दिसत आहेत ना तुम्हाला, तर हे ऑनलाईन बोलवलेले आहे. त्याच्यामध्ये मी एक सूप ठेवलेले आहे, आर्टिफिशियल फूल ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथे एक आर्टिफिशियल आहे, इथे छोटीशी अशी मूर्ती ठेवलेली आहे श्रीकृष्णाची आणि इथं सुद्धा आर्टिफिशियल ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथे एक असं स्टँड लावून घेतलेलं आहे. याच्यावरती आपण असं नॅपकिन टाकू शकतो, म्हणजे आपले जे किचन ओट्याचे नॅपकिन असतात ना पुसण्याचे, तर ते नॅपकिन इथं ठेवू शकतो. हात पुसण्याचा, कॅचचा ओटा पुसण्याचा, हे नॅपकिन आहे ना इथं व्यवस्थित म्हणजे स्टँडवरती बसतात. आणि याच्या खालीच आहे ना लगेच इथं बेसिंग आहे. तर मी सुरुवातीला पहिलं बेसिंग माझं म्हणजे स्टीलचं होतं, तर हे बेसिंग मी बदलून घेतलेलं आहे. तर हे नवीन बेसिंग बसवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच साईडने इथं माठ ठेवलेला आहे. तुम्हाला हा एक पाईप दिसत असेल व्हाईट कलरचा, तर मी हा पाईप आहे ना डायरेक्ट याच्यामध्ये लावते आणि हा माठ भरून घेत असते, म्हणजे लोट्या नाही टाकत नाही किंवा एखाद्या गंजा नाही टाकत नाही, तो पाईप त्याच्यामध्ये टाकते, इथून नळ सुरू करते पाईप लावून, तर हे पाणी याच्यामध्ये जातं. तर माठ पण खूप छान आहे, एकदम थंडगार पाणी होतं या माठामध्ये. त्याच्यानंतर इथं वरच्या साईडला तुम्हाला ही एक प्लेट दिसत असेल ग्रेनाइटची, तर त्याच्यावरती मी असंच एक घरीच बनवलेलं आहे. आपले जे झाडूचं असतात ना काड्या, तर त्याच्यापासून असा एक शोपीस बनवला. तिथे एक शोपीस ठेवलेला आहे, इथं पण शोपीस ठेवलेले आहे, म्हणजे छोट्या छोट्या दोन भरण्या ठेवलेल्या आहे आणि आर्टिफिशियल तिथं फुल ठेवलेले आहे. इथं पण छोट्या छोट्या दोन भरण्या ठेवलेल्या आहे, तिथं पण आर्टिफिशियल फुल ठेवलेले आहे. आणि इथं हे ओरिजिनल प्लॅन्ट, तर हे प्लॅन्ट ओरिजिनल आहे. तर इथं एका कुंडीमध्ये असा हा एक प्लॅन्ट लावलेला आहे आणि त्याच्या शेजारी इथं हा लावलेला आहे आणि त्याच्या बाजूने इथं माझे, तर त्याच साईडनं इथं असे माझे जे रेग्युलर चाकू असतात आपले कट करण्याचे, तर ते चाकू ठेवलेले आहे. त्याच्या शेजारीच ऑइलच्या बॉटल ठेवलेल्या आहे आणि एका बॉटलमध्ये ना असा मी मनी प्लांट लावलेला आहे. तर तुम्ही पाहत असाल की इतका सुंदर मनी प्लांट झालेला आहे, खूप सुंदर दिसतोय तो आणि त्याची ग्रोथ पण खूप छान झालेली आहे. आणि त्याच्यावरती ना मी असे हे दोन सेल्फ ठोकून घेतलेले देवांच्या पप्पाकडून. तर त्याच्यावरती इथं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये एकदा दाखवलं होतं की मी आर्टिफिशियल गुलाबाचे फूल आणलेले, तर ते फूल इथं ठेवलेले आहे. इथं दोन भरण्या ठेवलेल्या आहे, इथं पण आर्टिफिशियल फूल ठेवलेलं आहे आणि इथे एक भरणी ठेवलेली आहे. आणि तुम्हाला मागच्या साईडला दिसत असेल तर हा स्पीकर आहे छोटासा.
तर इथं मी सकाळी सकाळी स्वामींचे गाणे लावत असते ना, तर मग ह्या स्पीकरमध्ये म्हणजे याला मोबाईल अटॅच करून लावल्या जातात. तर इथं हा स्पीकर आहे. इथं मी ह्या पद्धतीनं असा हा कोपरा सजून घेतलेला आहे, तुम्हाला दिसला असेल. तर इथं या पद्धतीनं असा हा कोपरा मी सेट केलेला आहे आणि खूप सुंदर दिसतो तो. पाहिल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओमध्येही जाणवत असेल. तर खूप सुंदर असा कोपरा दिसतो आणि मोकळं मोकळं सुटसुटीत मी असं माझं किचन ठेवलेलं आहे. त्याच्या बाजूनच इथे एक विंडोज आहे आणि तिथं अशी स्ट्रीप लाईट लावलेली आहे. त्याच्या खालीच मी गॅसची शेगडी ठेवलेली आहे, ज्याच्यावरती मी गॅसच्या शेगडीवरती मी रोज स्वयंपाक बनवते, रेसिपी बनवते, तर ती गॅसची शेगडी इथंच ठेवलेली आहे. तर या खिडकीमध्ये सुद्धा मी एक मनी प्लांट लावलेला आहे एका छोट्याशा बाउलमध्ये, तर त्याची पण ग्रोथ खूप छान झालेली आहे. तर इथं पण एक छोट्याशा कुंडीमध्ये ना, तर इथं मी असे झाड लावलेले आहे, तर ते पण खूप सुंदर दिसते. आणि इकडे सुद्धा मनी प्लांट लावलेला आहे. तर अशा पद्धतीने ही खिडकी दिसते. मी तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते. तर अशा पद्धतीनं इथे ही खिडकी दिसते आणि उजेडही खूप छान येतो आणि हवा पण खूप मोकळी राहते. जो किचनचा दार आहे ना, तर तो दारसुद्धा उघडला, हा जो डोअर जर आपण उघडला ना, तर याच्यातून पण खूप छान अशी हवा येते. तर ह्या पद्धतीनं चला मी तुम्हाला इकडचा कोपरा दाखवते. तर इथं तुम्हाला एक छोटासा कपाट दिसत असेल, तर याच्यामध्ये मी पूर्ण माझे जे काचेचे भांडे आहे ना, तर ते ठेवलेले, कपे कप ठेवलेले आपले रेग्युलर वापरण्याचे चांगले कप, असे सगळे कप याच्यामध्ये असतात. तसं मी तुम्हाला उघडून दाखवते, पण पहिले ना तुम्हाला खालची साईड दाखवून देते. तर इथं तुम्हाला दिसत असेल, तर इथं मी असा एक ट्रे ठेवलेला आहे आणि द सहसा मी किचनमध्ये ना एक दिवा लावत असते, तर तो दिवा इथं लावून घेतलेला आहे. इथं सुद्धा एक प्लॅन्ट लावलेला आहे छोट्याशा कुंडीमध्ये. हे सुद्धा छान पद्धतीनं मी असं सजून घेतलेलं आहे. हे स्टँड ऑनलाईन बोलवलेलं आहे. आपलं रेग्युलर सगळं याच्यामध्ये ठेवलं जातं, म्हणजे खलबिद्दा, मिठाचं, तेलाचं आणि साखरेचा डब्बा, चहा पावडर, हे सगळं इथं व्यवस्थित बसते, म्हणजे पटकन घेतल्या जाते. आपण जर इथं स्वयंपाक करत असले ना, तर मग ह्या वस्तू इथून पटापट घेतल्या जातात. तर मग मी इथंच ठेवलेले. पहिले मी ते ट्रॉलीमध्ये ठेवलेलं होतं, पण मला त्याचा खूप त्रास व्हायला लागला ना, म्हणजे ते घडी घडी उघडायचं, तर मग त्याच्यामुळं मग मी हे स्टँड ऑर्डर करून इथं मग हे व्यवस्थित बसते सुद्धा. इथं तुम्हाला ही जी वायर दिसते, तर इथं ही जी स्ट्रीपलाईट लावलेली आहे ना किचनच्या ओट्यावरती, म्हणजे खिडकीच्या वरती, तर तेच वायर इथं आलेलं आहे. म्हणजे इथं ते वायरिंग करून घेतलेली आहे अशी, देवांच्या पप्पांनीच केलेली ती. आणि इथं मिक्सर, तर इथं हा कोपरा मिक्सरसाठी एकदम व्यवस्थित आहे आणि इथं व्यवस्थित मिक्सरसुद्धा म्हणजे बसतं माझं. आणि इथं ह्या कुंडीमध्ये मी छोटासा असा मनी प्लांट लावलेला होता, तर त्याची ग्रोथ खूप छान झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर खूप सुंदर असा मनी प्लांट झालेला आहे तो आणि वाढ पण खूप छान झालेली आहे. तर ह्या पद्धतीनं असा हा कोपरा मी सेट केलेला आहे.
तर चला मी तुम्हाला आहे ना हे खोलून दाखवते. तर हे बघा, ह्या पद्धतीने इथं याच्यामध्ये सगळे भांडे म्हणजे जे काचेचे भांडे असतात ना तर ते पूर्ण मी याच्यामध्ये ठेवलेले आहे. याच्यावरती काही बाउल्स आहे, इथं ग्लास आहे, इथं कप आहे, त्याच्यामागं काचेच्या वाट्यासुद्धा आहे, एक बाऊल आहे, परत कप आहे. म्हणजे मला खूप कप घ्यायला खूप आवडतात, तर असे माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे कप आहे. तर हे असा कोपरा इथं सेट झालेला आहे. किचनचा ओटा तुम्हाला थोडासा म्हणजे पूर्ण दिसत असेल माझा माझा किचनचा ओटा पहिला सुरुवातीला एवढाच होता. ही ती तुम्हाला लाईन दिसते ना, ह्या लाईनपर्यंतच म्हणजे किचन ओटा होता. नंतरचा हा किचन ओटा मी वाढून घेतलेला आहे. जेव्हा फर्निचरचं काम केलं ना त्यावर त्याच्यानंतर मग हा असा एवढा वाढून घेतलेला आहे. तर तेवढा ओटा वाढल्यामुळेही सुद्धा माझं किचन आहे ना एकदम म्हणजे असं मोठं मोठं झालेलं आहे. जो गॅसचा ओटा आहे ना तर तो असा एकदम लांब रुंद दिसतोय, तुम्ही पाहाल असेल व्हिडिओमध्ये. तर ह्या पद्धतीनं असा पूर्ण ओटा आहे. थोडंसं मी तुम्हाला लांबून दाखवते. तर हे बघा, तर ह्या पद्धतीनं असा इथं माझा गॅसचा ओटा केलेला आहे आणि पूर्ण व्यवस्थित मी त्याच्यावरती सेट केलेलं आहे, तुम्हाला दिसलं असेल. त्याच्यानंतर आहे ना ह्या साईडनं पूर्ण ही वाल रिकामी होती. इथं पहिलं माझं एक रॅक होतं, तर इथं पूर्ण फोडतोड झालेली होती ना. जेव्हा फर्निचरचं काम केलं तर मग इथले ते रॅक काढून टाकली, तर इथं फोडतोड झालेली होती. तर इथं हा असा वॉलपेपर लावून घेतलेला आहे. आपल्या ज्या जुन्या ताई असते ना व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पाहणाऱ्या, तर त्यांना माहिती आहे, पण ज्या नवीन असती आहेत ना, नवीन ज्या व्हिडिओ पाहतील तर त्यांच्यासाठी मी सांगते. तर हा वॉलपेपर लावलेला आहे इथं ह्या पद्धतीचा, थोडासा असा पिंक कलर आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी शायनिंग आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ह्या पद्धतीनं असा तो वॉलपेपर इथं लावून घेतलेला आहे. आणि मग ही भिंत आहे ना पूर्ण इथं रिकामी होती, तर ते व्हिडिओमध्ये काही एवढं व्यवस्थित वाटत नव्हतं. तर इथं मग मी काय केलं, एक छोटीशी कुंडी ठेवली, त्याच्यामध्ये मनी प्लांट लावला आणि आर्टिफिशियल जो वेल असतो ना मनी प्लांटचा, तर तो सुद्धा इथं एक असा टांगून दिलेला आहे. तर त्याच्यामुळं हा कोपरा एवढा सुंदर दिसतो, हे बघा. तर छान वाटतं ते व्हिडिओमध्येही पाहायला सुंदर वाटतं. तर अशा पद्धतीने इथं मी तो म्हणजे ती जागा थोडीशी सेट केलेली आहे. तर चला मी आता तुम्हाला किचन ट्रॉल्याही दाखवते आज की कशा पद्धतीनं मी किचन ट्रॉल्या सेट केलेल्या आहे, एकदम सुटसुटीत आणि मोकळ्या. चला मी तुम्हाला किचन ट्रॉल्यासुद्धा दाखवते एक एक खोलून की कशा पद्धतीनं मी किचन ट्रॉल्या सेट केलेल्या आहे.
तर सुरुवात ह्या किचन ट्रॉलीपासून करते, म्हणजे पहिल्या. तर इथं याच्यामध्ये ना तुम्हाला दिसत असेल पूर्ण मी याच्यामध्ये ना मिक्सरचे जे पॉट असतात ना तर ते पॉट ठेवलेले आहे. कारण हा मिक्सर जो आहे ना तर याला खूप सारे असे पॉट आलेले आहे, म्हणजे कटर, कणिक भिजवण्याचे, ज्युसरचं, म्हणजे असे बरेचसे याच्यामध्ये पॉट आहे. तर हे पॉट याच्यामध्येच ठेवलेले आहे. म्हणजे तर हा जो पूर्ण बॉक्स आहे ना तर तो पूर्ण म्हणजे मिक्सरच्या पॉटनंच भरलेला आहे. तर इथं हे मिक्सरचे पॉट आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही एक ट्रॉली. तर याच्यामध्ये मी असे माझे जे पोळ्यांचे रुमाल असतात तर ते व्यवस्थित घड्या करून ठेवते. इथं आपले जे वापरण्याचे नॅपकिन असतात तर ते घड्या करून ठेवते. आणि स्टीलची कढई मी ऐकून आणलेली आहे, तर मग हिला काही जागा नव्हती, तर सध्याची मी इथं ती सेट केलेली आहे. इथं पोळ्याचा डब्बा, इथं मसाल्याचा डब्बा आणि इथं खलबिद्दासुद्धा ठेवलेला आहे. इथं तेलाचे जे शिल्लक जास्तीचं तेल असलं ना, म्हणजे तळण तळलं ना तर मग ते तेल उरतं की नाही, तर ते तेल मग मी याच्यामध्ये ठेवत असते. ते काही जास्त वापरत नाही, एक दोन दिवसात संपलं तर ठीक, नाही तर मग मी टाकून देत असते. तर ह्या पद्धतीने ही ट्रॉली आहे. त्याच्यानंतर ही वरची ट्रॉली, त्याच्यामध्ये पूर्ण स्टीलच्या वाट्या ठेवलेल्या आहे, तुम्हाला दिसले असेल. ही छोटीशी कढई देवांची आहे, तर इथं पूर्ण स्टीलच्या वाट्या ठेवलेल्या आहे ह्या ट्रॉलीमध्ये. त्याच्यानंतर खालची ट्रॉली, तर याच्यामध्ये पूर्ण पातेले ठेवलेले तुम्हाला दिसलं असेल. इथं पूर्ण पातेले, इथं स्टीलचे पातेले ठेवत असते, इथं ॲल्युमिनियमचे पातेले ठेवत असते. ॲल्युमिनियमचे पातेले माझ्याकडं काही जास्त नाही, तीन चारच पातेले तर हे ठेवत असते. इथं ॲल्युमिनियमच्या कड्या ठेवते, त्याच्याखाली तुम्हाला एक टोपली दिसत असेल तर याच्यामध्ये मी कणिक भिजवते. इथं स्टीलच्या कड्या ठेवलेल्या आहे, त्याच्याखाली एक चाळणीसुद्धा ठेवलेली आहे. ठेवलेल्या भाज्या असतात की नाही तर त्या भाज्या याच्यामध्ये स्वच्छ करत असते. इथं कोळपाट ठेवलेलं आहे, व्यवस्थित बसतो इथं, तर मग इथंच ठेवत असते. तर या पद्धतीने ही ट्रॉली आहे, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण पातेले आणि कढयाच ठेवलेले आहे. त्याच्यानंतर ही एक ट्रॉली आहे. तर याच्यामध्ये ह्या साईडनं पूर्ण ग्लास ठेवलेले आहे. आपल्याला रेग्युलर जे वापरण्याचे ग्लास असतात ना तर ते ग्लास इथं ठेवलेले आहे. इथं पूर्ण प्लेट ठेवलेले आहे, याच्यातल्या दोन तीन प्लेट भांड्यांमध्ये ठेवलेले आहे. अजून मावशी यायच्या राहिल्या भांड्याला, तर बाकीच्या काही प्लेट इथं ठेवलेल्या आहे. तर ज्या रेग्युलर वापरण्याच्या आहे ना तर त्या प्लेट पूर्ण माझ्या इथंच असतात आणि ग्लाससुद्धा इथंच ठेवलेले असतात. तर या पद्धतीने ही ट्रॉली सेट केलेली आहे. त्याच्यानंतर कटलरी, तर हिच्यात पूर्ण माझं कटलरी आहे, तुम्हाला दिसलं असेल. तर हे बरेच वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेले. इथं चमचे ठेवलेले, इथं रेग्युलर वापरण्याचे, इथं चाळणी, छोटी कढई, रई, इथं हे चमचे, इथं असंच शिल्लकचं काही चाकू, पुन्हा कैची, आणि इथं शिल्लकचे जे इथं शिल्लकचे चमचे, झाऱ्या, कैची हे सगळं याच्यामध्ये ठेवलेले आहे. इथं लाकडी सगळे भांडे ठे म्हणजे च चमचे ते ठेवलेले आहे. तर ह्या पद्धतीनं अशी इथं कटलरी सेट केलेली आहे. एखाद्या वेळेस जर आपल्याला माचीसचं काम पडलं किचनमध्ये, कारण इथं दिवा लावत असते ना किचनमध्ये, तर मग इथंच मग माचीस ठेवलेली आहे ह्या छोट्याशा बाऊलमध्ये. तर ह्या पद्धतीनं ही ट्रॉली सेट केलेली आहे. त्याच्यानंतर ह्या साईडची ट्रॉली, याच्यामध्ये पूर्ण आपले रेग्युलर ताट असतात ना म्हणजे जेवणाचे, तर ते ताट ठेवलेले आहे, काही पूजेचे ताट ठेवलेले आहे, काही माझ्या इथं डिश ठेवलेले आहे जे रेसिपीसाठी यूज होतात. इथं काही ट्रे ठेवलेले आहे आणि इथं याच्यावरती मी कट करते ते ठेवलेले आहे. इथं हा एक पॅन ठेवलेला आहे, इथं डोश्याचे दोन तवे ठेवलेले आहे. तर ह्या पद्धतीनं याच्यामध्ये पूर्ण सेट झालेलं आहे. तर ह्या पद्धतीची एक ही ट्रॉली आहे. त्याच्यानंतर परत एक खाली आहे. तर इथं एक पायपुसणी ठेवलेली आहे, म्हणजे इथं आपण जर उभं असलं, सहसा मी स्वयंपाकी ना चप्पल घालून काही करत नसते, कारण ते चांगलं नसतं म्हणतात, कारण देवाला नैवेद्य दाखवला जातो ना, तर मग त्याच्यामुळं मी इथे चप्पल घालून काही स्वयंपाक करत नसते. तर इथं मग मी पायपुसणी ठेवलेली आहे, त्याच्यावरती उभं राहूनच स्वयंपाक बनवते. तर इथे एक ही या पद्धतीची एक ट्रॉली आहे. तर त्याच्यामध्ये माझे जे रेग्युलर वापरण्याचे जो दोन कुकर आहे ना, तर ते ठेवलेले आहे. हा एक छोटावाला आहे आणि हा एक मोठावाला आहे, थोडासा मोठा आहे. हा तीन लिटरचा आहे आणि हा दीड लिटरचा आहे. आणि पाच लिटरचा कुकर मी ठेवून दिलेला आहे, कारण तो काही जास्त वापरण्यात येत नाही, हेच कुकर वापरण्यात येतात, तर तो वरती ठेवून दिलेला आहे. इथं टिफिन ठेवलेले आहे, त्याच्या साईडनं मागच्या साईडनं सुद्धा टिफिन आहे. इथं कुकरचे भांडे ठेवलेले आहे, इथं एक जग ठेवलेलं आहे पाणी घेण्याचा. तर ह्या पद्धतीनं असं इथं हे सेट झालेलं आहे. चला बंद करते मी. त्याच्या इथं ही बेसिंगच्या जा खालची जागा आहे ती ना, तर इथं असे हे दोन डोअर केलेले आहे. तर हा मी तुम्हाला पहिले खोलून दाखवते. तर ह्या डोअरला असा हा डोअर अटॅच केलेला आहे आणि इथं त्याला हे अशा क्लिपा लावून दिलेल्या आहे. तर त्याच्यामुळं ते म्हणजे दोन सेल्फ तयार झालेले आहे ह्या पद्धतीनं. तुम्हाला दिसत असेल तर सिलेंडर ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूनं कणकेचा डबा ठेवलेला आहे. इथं जो किराणा असतो ना जास्तीचा, तर त्याचे दोन डबे ठेवलेले. तर ह्या पद्धतीनं आणि पूर्ण रिकामं आहे ते, बरंचसं मोठं आहे ते, पण मग मी काही जास्त सामान ठेवलेलं नाही, कारण तेवढं नाहीच ठेवायला स्टोरेज काही म्हणजे तिथं मी ठेवलेलं नाही, ते रिकामच आहे. त्याच्या बाजूनं इकडची साईड आहे, जे बेसिंग आहे ना बेसिंगच्या खालची, तर तीसुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर इथं हे बेसिंग आहे, म्हणजे बेसिंगच्या खालची साईड.
तर इथं हे एक माझ्याकडं स्टँड होतं, तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. तर हे स्टँड मग असंच पडलेलं होतं, तर इथं मग मी त्याचा उपयोग केला. तर इथं तुम्हाला दिसत असेल, तर इथं हे अंड्याचा ट्रेवरती मी पाहिलं असेल तर कपडे धुण्याची पावडर आहे ना, तर म्हणजे मशीनची, तर ती इथंच ठेवलेली आहे. तिथं लिक्विडसुद्धा ठेवलेलं आहे. इथं भांडे घासण्याचं लिक्विड आहे, इथं औषधी औषधसुद्धा ठेवलेलं आहे. आणि इथं कांदे बटाट्याचं जास्तीचे असले ना तर मग याच्यात ठेवत असते. त्याच्या खाली परत एक ट्रे आहे, त्याच्यामध्ये औषध ठेवलेले आहे. असं म्हणजे जे रिकामं सामान असतं आपल्याला उपयोगात पडतं कधीतरी, तर ते सामान मग मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आणि पूर्ण कोपरा रिकामा ठेवलेला आहे. इथं आपण सहसा काही ठेवू शकत नाही, कारण हे बेसिनच्या खालची जागा येते ना, तर मग ही रिकामीच ठेवलेली आहे. एखाद्या वेळेस जर भांडे असले, खरगटे भांडे, तर मग मी इथं ठेवत असते टोपल्यामध्ये. ह्या पद्धतीनं असं हे डोवर आहे, तर हे मी लावून घेते आता. यालासुद्धा अशा क्लिप बसवलेल्या आहे, म्हणजे त्या स्ट्रॉंग असतात बहुतेक डोवरसाठी. तर ह्या पद्धतीने खालची किचन ट्रॉली, म्हणजे गॅसच्या ओट्याच्या खालची जी किचन ट्रॉली आहे ना, तर ती ह्या पद्धतीनं अशी बनवून घेतलेली. त्याच्यानंतर इकडचं जे स्टोरेज आहे ना ते दाखवते मी तुम्हाला. पहिलं ऑलरेडीच एक कपाट होतं, म्हणजे ग्रेनाईटचं, तर त्या कपाटालाच मग इथं असं फर्निचर करून ते पॅक केलेलं आहे. तर ते ह्या पद्धतीने आहे. तर मी तुम्हाला खोलूनसुद्धा दाखवते. तर वरती इथं ह्या भरण्या ठेवलेल्या आहे एकसारख्या, त्याच्यानंतर ह्या ऑनलाईन बोलवलेल्या आहे तर त्या ठेवलेल्या आहे. इथं छोट्या छोट्या भरण्या ठेवलेल्या आहे, तर त्याच्यात अशा छोट्या मोठ्या वस्तू बसतात. आपल्या जर मसाला असला, खडा मसाला, ओवा, काळं मीठ, हे असं याच्यामध्ये व्यवस्थित बसतं. तर अशा ह्या छोट्या छोट्या भरण्या आहे, तर ह्या पद्धतीनं असं हे सेट केलेले आहे. ही साईड एक साईड दाखवते, कारण हे डोवर असे असल्यामुळं ना म्हणजे एकच बाजू उघडते. हे बघा, ही एकच बाजू बाजू आहे ना उघडल्या जाते. तर त्याच्यानंतर मग आपल्याला काही घ्यायचं असलं तर ही दुसरी बाजू उघडायची. इथं त्याच्यानंतर ह्या बरण्या आहे, समजा इकडची बाजू उघडल्या जाते ना, तर इथं या बरण्या ठेवलेल्या आहे, सारख्याच बरण्या ठेवलेल्या आहे. यावरती सगळ्यात मोठ्या बरण्या आहे, त्याच्यानंतर ह्या बरण्या आहे आणि त्याच्यानंतर खाली ह्या बरण्या आहे. तर ह्या पद्धतीने इथं असं हे सेट केलेलं आहे. तर हे लावून घेते मी आता. तर हे बघा, लावल्याच्या नंतर या पद्धतीनं असं हे दिसते. त्याच्यानंतर खालची बाजू, ही जी खालची बाजू आहे ना तर याच्यामध्ये डब्बे ठेवलेले आहे. अर्धा सेल्फ मी काचेचं बनवलेला आहे आणि अर्धा म्हणजे प्लेन केलेला आहे, पूर्ण म्हणजे झाकून गेलेला आहे. तर इथं याला आहे ना अशा पद्धती याला ह्या पद्धतीचं हँडल लावलेले आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण असं बोटं टाकून हे उघडू शकतो ह्या पद्धतीचं. तर इथं मी पूर्ण स्टीलचे डब्बे ठेवलेले आहे. आपले रेग्युलर जे वापरण्याचे डब्बे असतात ना स्टीलचे, तर ते डब्बे इथंच ठेवलेले आहे. तर ह्या पद्धतीनं ते पूर्ण इथं सेट झालेले आहे. इथं समाईसुद्धा ठेवलेले आहे, इथं लोणच्याची भरणी ठेवलेली आहे आणि इथे से स्टीलचे डब्बे. तर हे लावून घेते मी आणि या साईडचं सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ह्या बाजूनं सुद्धा स्टीलचे डब्बे ठेवलेले, पूर्ण स्टीलचे डब्बे खाली ठेवलेले आणि पूर्ण भरण्या वरती ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने हे बनवलेले आहे. हे सुद्धा लावून घेते. तर तुम्हाला इथे हे दिसत असेल हे एक छोटंसं कपाट, तर त्याच्यावरती मी असे हे वेल लावलेला आहे, आर्टिफिशियल आहे, तर खूप सुंदर दिसतो तो. व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिला असेल. तर हाच तो वेल आहे, तर खूप सुंदर वाटतो तो. आणि त्याच्यानंतर वरती ना इथं सुद्धा स्टोरेज करून घेतलेलं आहे ह्या पद्धतीनं पूर्ण. तर इथपर्यंत शेवट आहे तिचा. तर ह्या प ह्या पद्धतीनं असे इथं हे स्टोरेज केलेलं आहे. तर याच्यात पूर्ण माझे ना जे मोठमोठाले डब्बे तुम्ही व्हिडिओत पहिले अगोदर पाहिले असेल, तर मोठमोठाले जे डब्बे ना तर ते मी मी याच्यातच ठेवत ठेवलेले आहे. आणि आपली पाण्याची कॅन असं दुसरं बरंचसं सामान त्याच्यामध्ये बसलेलं आहे, तर ते सुद्धा पूर्ण पॅक झालेलं आहे. आता ते काही मी तुम्हाला खोलून दाखवत नाही, कारण मग त्याच्यात बराचसा वेळ जाईल. तर ह्या पद्धतीनं असं वरती हे बनवून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं तर इथून दाखवते मी तुम्हाला पूर्ण माझे किचन कशा पद्धतीचं आहे. बरीचशी मोकळी जागा राहते आणि हवासुद्धा खेळती राहते. तर एवढं सुंदर माझं किचन आहे. मला माझे किचन मला खूप आवडते आणि बराचसा वेळ माझा किचनमध्येच जातो ना, तर अशा पद्धतीनं मी किचन बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नाही हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, तर इथं मी एक स्वस्तिकसुद्धा काढलेलं आहे. हे बघा, बरोबर इथं गॅसची शेगडी ठेवलेली आहे ना, गॅसच्या शेगडीवर ते आपण काही स्वस्तिक काढू शकत नाही, कारण ते दररोज पुसल्या जाते, त्याच्यावर पाणीसुद्धा पडते. तर इथं मग मी एक स्वस्तिकसुद्धा काढलेलं आहे, कारण शुभ असतं ना किचनमध्ये. तर या पद्धतीनं असं मी किचन सेट केलेलं आहे.
तर चला, तुम्ही माझं किचन पाहिलं असेल, माझा गॅस चौटा पाहिला असेल आणि ह्या पद्धतीनं मी पूर्ण किचन माझं सेट केलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला किचनचा टूर कसा वाटला हे पण सांगा. काही चुकलं असेल तर ते पण माफ करा. तर चला ताईंनो, तुम्ही ह्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री सगळ्यांना बाय.